श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ हा खूप दिवसानंतर टाकलेला आहे. खूप खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती आपला हा आजचा व्हिडिओ आलेला आहे. तर आजचा विषय आपला असा आहे की मंगळसूत्राचे महत्त्व, मंगळसूत्र कधी घालावे, मंगळसूत्राला डोरले असावे की नसावे, मंगळसूत्र कसे व कोणते घालावे, मंगळसूत्र कोणते घालू नये, मंगळसूत्राचे नियम व अटी, हे सगळं काही आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंगळसूत्र कसे असावे हे जरी प्रत्येकावर अवलंबून असले तरीही प्रत्येक मंगळसूत्रात सोन्याची वाटी आणि काळे मणी हे असतातच. असे समजण्यात येते की मंगळसूत्र हे नजर लागण्यापासून वाचवण्यास की अधिक काम करते. महिलांसाठी मंगळसूत्र हे खूपच महत्त्वाचे असते. नेपाळ आणि श्रीलंका या देशामध्ये मंगळसूत्र घालण्याची परंपरा आहे. भारताच्या संस्कृतीमध्ये मंगळसूत्र म्हणजे विवाहित महिलांसाठी सौभाग्याचे रक्षक कवच मानण्यात येते. हिंदू धर्मात विवाहानंतर वधूला वर गळ्यात मंगळसूत्र घालतो. मंगळसूत्राचे हरवणे अथवा अचानक तुटणे हे अशुभ मानण्यात येते. विवाहित महिलांनी मंगळसूत्र घालणे हे अजूनही काही ठिकाणी अनिवार्य समजण्यात येते. अविवाहित महिलांनी मंगळसूत्र घालणे हे आपल्या भारतामध्ये अनिवार्य समजण्यात येते. नवऱ्याच्या आयुष्याची कुशलता ही मंगळसूत्रावर अवलंबून असते असाही समज आहे. तसंच आयुष्यभर सौभाग्यवती राहण्यासाठी मंगळसूत्र घालण्यात येते असं म्हटलं जातं. मंगळसूत्र घातल्यामुळे पती आणि पत्नीमधील नातं हे अत्यंत चांगलं राहतं असाही समज आहे आणि मंगळसूत्राचे यासाठी अधिक महत्त्व असल्याचे सांगण्यात येते. मंगळसूत्राचे वैज्ञानिक महत्त्व. मंगळसूत्र हे नेहमी गळ्यातच का घातले जाते, नेहमी मुलींनीच लग्न झाले आहे असे का दाखवावे, असेही प्रश्न आजकाल विचारण्यात येतात. मात्र वैद्यकीय दृष्टीने पाहिल्यास मंगळसूत्राची माळ आणि त्यांच्या दोन्ही वाट्या हा महिलांच्या हृदयाच्या जवळ असतात. या मंगळसूत्रात करतात आलेल्या धातूंचा वापर हा महिलांच्या हृदयासाठी उत्तम ठरतो. तसेच सकारात्मक ऊर्जा मिळून घरातील स्त्री कायम आनंदी राहते असे म्हटले जाते. त्यामुळे साधारण हृदयाला सोन्याचा हा धातू चिटकणे इतक्या लांबीचे मंगळसूत्र करण्यात येते. सध्या या मंगळसूत्राची लांबी कमी झाली असली तरीही मुळात लांब मंगळसूत्र करण्यात हा वैज्ञानिक हेतू आहे. तोपर्यंत का असावे मंगळसूत्र? हे पोटापर्यंत का असावे मंगळसूत्र? पोटापर्यंत का असावे मंगळसूत्र ते पाहूया. मंगळसूत्र हे साधारणतः सर्व धर्मातील महिलांमध्ये वापरण्यात येते. तसेच भारतात अगदी दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंत सगळीकडेच याचा वापर होतो. वेगवेगळ्या नावाने जरी मंगळसूत्र ओळखण्यात येत असेल तरीही मंगळसूत्राचे महत्त्व मात्र सगळीकडे सारखे आहे. सहसा मंगळसूत्र हे पोटापर्यंत लांब असावे असे पूर्वीपासून सांगण्यात येते, कारण पोटाजवळ अनाहत चक्रांचे स्थान असते. मंगळसूत्राच्या वाट्या या अनाहत चक्राला स्पर्श करत असतात आणि यामुळे घरातील स्त्रीचे मन शांत राहते असं सांगण्यात येते. तसंच या चक्रामधून महिलांना आत्मिक शक्ती मिळत असते असून याचा सकारात्मक प्रभाव हा तिच्या वागण्यावर पडत असल्याचीही वैज्ञानिक कारणे देत येते. या गोष्टी माहीत नसल्यामुळे अथवा यातील वैज्ञानिक कारण ज्ञात नसल्यामुळे अनेक महिला आपल्या स्टाईल स्टेटमेंटला शोभत नाही म्हणून मंगळसूत्र घालत नाहीत. पण त्यामुळे आजकाल घटस्फोटाचे प्रमाणही वाढत चाललेले आहे असे अनेक तज्ज्ञांचे मत आहे. आजकाल ब्रेसलेट मंगळसूत्र अथवा वेगळे डिझाईनचे मंगळसूत्र बाजारामध्ये मिळते. आपल्याला आवडीनुसार आणि ट्रेंडनुसार मंगळसूत्र घेतले जात आहेत. मंगळसूत्रामध्ये काळे मणी का घालावेत? मंगळसूत्र का घालतात? मंगळसूत्रामध्ये नक्की काळे मणी का असतात असा प्रश्न अनेकांना पडतो. यामागेही काही कारणे पूर्वपरंपरागत सांगण्यात आली आहेत. काळ्या मण्यांचे नक्की काय महत्त्व आहे? तर कोणत्याही नव्या गोष्टींना नजर लागते असं आपल्याकडे म्हटलं जातं. मंगळसूत्रात यासाठीच काळे मणी ओवलेले असतात. नव्या जोडप्याला अथवा संसाराला कधीही कोणाची नजर लागू नये आणि सुखाचा संसार व्हावा यासाठी काळे मणी असणारे मंगळसूत्र महिलांना घातले जाते. मग हीच गोष्ट नवऱ्याला का लागू होत नाही असाही प्रश्न खरं तर उद्भवतो. पण आपल्याकडे पुरुषसत्ताक पद्धत असल्याने मुली नवऱ्याच्या घरी जातात, त्यांना सर्वाधिक गोष्टीमुळे तडजोड करावी लागते. त्यामुळे तिची चिडचिड कमी व्हावी, मन चिंत थारावर राहावे यासाठी सोने या धातूंचा उपयोग करून मंगळसूत्र घातले जाते. मंगळसूत्र का घालतात याची अनेक कारणे आहेत, ती आपण जाणून घेऊया. वैज्ञानिक कारण तुम्हाला हे ज्ञातच आहे की मंगळसूत्र हे सोने आणि चांदीने बनवण्यात येते. दोन्ही धातू हे महिलांच्या हृदयाला निरोगी राखण्यात मदत करतात. या धातूमुळे रक्तदाब देखील नियंत्रणात राहतो. मंगळसूत्रातील काळा मोती हा महिलांना राहू, केतू, शनींच्या दुष्प्रभावापासून वाचवतो. काही ठिकाणी पिवळ्या धाग्यात मंगळसूत्राचे काळे मणी आणि सोन्याचे लॉकेट घातले जाते किंवा धागा हा महिलांचा गुरुग्रह चांगला करण्यास मदत करतो. त्यामुळे पती आणि पत्नीमधील नातेसंबंध चांगले होण्यास मदत मिळते. त्या महिलांचा गुरु कमजोर असतो अथवा ज्या महिलांचे आपल्या पतीशी चांगले संबंध नसतात, विवाद होतात, त्यांना मंगळसूत्रामुळे संबंध सुधारण्यास मदत मिळते. त्यामुळे लग्न झालेल्या महिलांनी पिवळा धागा असणारे मंगळसूत्र घालावे असे सांगण्यात येते. पती पत्नींच्या वैवाहिक जीवनात शांतता आणण्यासाठी याचा फायदा होतो. मंगळसूत्राचा एक मनोवैज्ञानिक फायदाही आहे. पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहून पतीला आपण एक विवाहित असून कोणत्याही परस्त्रीसह संबंध प्रस्थापित करू नये याचे भान राखण्यास प्रेरणा मिळते. आपल्या पत्नीसह कायम इमानदार राहावे हे पतीच्या मनात राहते. यासह पतीला आपल्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहून जबाबदारीची कायम जाणीव राहते. परिवाराच्या जबाबदारीची जाणीव होण्यासाठी हे महत्त्वाचे ठरते. लग्नात मंगळसूत्र उलटं का घालतात? मंगळसूत्राला संस्कृतीमध्ये मांगल्य तंतू असे म्हटले जाते. मंगळसूत्रामध्ये दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी, दोन लहान वाट्या असतात. एक पतीच्या घरून आणि दुसरी माहेरून. दोन दोरे म्हणजे पती पत्नीचे संबंध. चार काळे मणी म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ. वराकडील सुवासिनीने वधूवरांना पूर्व दक्षिणेकडे तोंड करून बसावे आणि वधूस अष्टपुत्री नावाची दोन वस्त्रे, कंचुकी, काचोळी चोळी आणि काळ्या मण्याचे मंगळसूत्र द्यावे असे सांगण्यात येते. दोन्ही वाट्यामध्ये हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे लक्षण भरून हे उलट घातले जाते. लग्नानंतर पहिल्या सणापर्यंत हे मंगळसूत्र उलटे ठेवण्याची प्रथा आहे. मंगळसूत्राची विविध नावे. मंगळसूत्राची परंपरा सर्वात पहिल्यांदा दक्षिण भारतात सुरू झाली असं म्हटलं जातं. त्यानंतर उत्तर भारतातील महिला मंगळसूत्र घालू लागल्या. तामिळनाडूमध्ये मंगळसूत्राला थाली आणि थिरुमंगलमय म्हटले जाते. यामध्ये एक लांब पिवळा धागा आणि सोन्याचे पेंडल घातले जाते. तर उत्तर भारतातील मंगळसूत्रामध्ये काळे मणी आणि सोन्याचे पेंडेंट असते. भारतातील काही राज्यामध्ये मंगळसूत्र घालण्याची परंपरा नाही. बंगालमध्ये महिला मंगळसूत्राच्या ऐवजी शाखा पैला चुडिया घालतात. मारवाडी, उडिया, आसामी महिला हा मंगळसूत्र घालतातच असं नाही. सिद्धी महिलांमध्ये मंगळसूत्र आणि सिंदूर, कुंकू यांचे खूप महत्त्व आहे.
बिहारमध्ये ताकपाग असे म्हटले जाते. तेलुगू संप्रदायामध्ये मंगळसूत्र पुस्तेल, मंगलयामू, रामरथाली, बोटट्टू असे म्हटले जाते. तर कोकण महिला या तीन पद्धतीचे हार घालतात, ज्यांना थारेमणी आणि मुहूर्तमणी असे संबोधण्यात येते. कर्नाटक राज्यात मंगळसूत्र असे म्हणतात. महाराष्ट्र राज्यात वाटी असे म्हणतात. कुर्गी समाजातील महिलांमध्ये करथामणी पाठक असे मंगळसूत्राला म्हटले जाते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव संबोधित करण्यात येते. मंगळसूत्र कधी घालू नये? हिंदू धर्मानुसार कुमारिका मुलींनी मंगळसूत्र अजिबात घालू नये. याशिवाय विधवा महिला मंगळसूत्र नाही घालू शकत. तसंच एखाद्या महिलेला तिचा पती सोडून गेला असेल अथवा घटस्फोट झाला असेल तर मंगळसूत्र घातले जात नाही. पाहूया तर मंगळसूत्राविषयी पडणारे प्रश्न. तर पहिला प्रश्न असा आहे, मंगळसूत्र न घालण्याचा काय तोटा आहे? तर त्याचं उत्तर असं आहे, मंगळसूत्र घालण्याचा काही तोटा नाही, मात्र ज्या वैज्ञानिक कारणासाठी मंगळसूत्र घालण्यात येते त्याचा विचार करता हृदयाशी संबंधित आजारांचा सामना महिलांना करावा लागतो असं सांगण्यात येते. आता दुसरा प्रश्न पाहूया, लग्नानंतर हातात मंगळसूत्र ब्रेसलेट घालणे योग्य आहे का? उत्तर असं आहे, लग्नानंतर आजकाल हातात मंगळसूत्र ब्रेसलेट घालण्यात येते, मात्र अनेक ठिकाणी मंगळसूत्र हातात घालणं हा भारतीय संस्कृतीचा अपमान समजण्यात येते, पण हे ज्याच्या त्याच्या मानण्यावर आहे. प्रश्न तिसरा, मंगळसूत्र साधारण किती लांबीचे असावे? तर त्याचं उत्तर आपण असं देऊया, मंगळसूत्र हल्ली अगदी गळ्याच्या बरोबरीत करण्यात येते, पण मंगळसूत्राची लांबी ही आपल्या हृदयाला लागण्याइतकी नक्कीच असावी. अशा पद्धतीने मंगळसूत्राचे नियम, अटी, काही प्रश्न जे काही तुमच्या डोक्यामध्ये असेल ते मी या पद्धतीने तुमच्यासमोर मांडलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ आल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. खूप दिवसानंतर आपला हा आजचा व्हिडिओ आलेला आहे, तर या व्हिडिओला छान असा प्रतिसाद द्या आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.